माझे नाव कर्तव्य अशोक सरकटे, वर्ग दुसरा. आज मी तुम्हाला बाप नावाचे गाणे सांगणार आहे. उरामधी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामधी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म ओधळेल. आधाराचा बळ जणू वाकल आभाळ, त्याच्या इना पाचोळा जिना रानू माळ, जिना रानू माळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. Thank you.
छान.